नमस्कार मैत्रिणींनो, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपला शिवण क्लासचा पहिला दिवस आहे. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये या टेपविषयी सर्व माहिती जाणून घेणार आहे. म्हणजे अर्धा इंच म्हणजे काय, पाऊण इंच म्हणजे काय, 1, 1.25 इंच, 1.5 इंच, 1.7, 1.7, 2, 1.2 असं तुम्हाला जे काही टेपबद्दल माहिती माहीत नसेल तर या इथे आज आपण टेपबद्दल सर्व माहिती या इथे जाणून घ्यायची आहे. तर पहा, या इथे अशा पद्धतीने आपण हा टेप घेतलेला असतो आणि ही सर्व जी मापे आहेत ही इंचमध्ये आहेत, हे लक्षात घ्या पहिल्यांदा. तर पहा, एवढं एक बोट म्हणजे आपलं 1 इंच होत असतं. तर तुम्ही या इथे सर्वसाधारणपणे पाहू शकता, एवढं हे 1 इंच होत असतं. तर यामध्ये आपण पाव इंच, अर्धा इंच हे पाहायचं आहे. तर आपल्या नवीन शिकणाऱ्या ज्या मैत्रिणी असतात त्यांना जेव्हा आपण 1.25 इंच, 2.5 इंच, 3, 3.25 असं आपण जेव्हा म्हणत असतो तेव्हा गोंधळ उडतो, म्हणजे नेमकं काय, 1.75 इंच म्हणजे काय, 1.75 इंच म्हणजे आपण त्याला 1.75 म्हणतो. तर हे म्हणजे काय, हे जम्बलिंग होऊ नये म्हणून आज आपण या इथे टेपबद्दल सर्व माहिती या इथे जाणून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला सर्व आकडे या इथे स्पष्ट दिसत आहेत, हे इंचामध्ये आहेत. तर या इथे पहा, इथे जी ही फुल लांबडी रेष आहे इथंपर्यंत पहा, इथे बाण आहे, सर्व टेपमध्ये असं असतं. तर हे अर्धा इंच आहे, हे लक्षात घ्या. इथून हे अर्धा इंच आहे आणि इथून इथंपर्यंत हे 1 इंच आहे. इथून हे 1 इंच, इथून हे 2 इंच, प्रत्येक ह्याच्यामध्ये 1-1 इंचाचा गॅप दिसत आहे. आता इथे तुम्हाला काही रेषा दिसत नाहीत, त्यामुळे मी इथे सांगते तुम्हाला. पहा, हा एक आहे आणि हे जे ॲरो केलेला आहे, हा जो बाण आहे इथंपर्यंत अर्धा इंच आहे ह्या एक पासून. तर याच्यामध्ये किती रेषा आहेत पहा, 1 2 3 आणि ही चौथी जी आहे ती लांब आहे, तर हे अर्धा इंच आहे. आता पाव इंच म्हणजे काय, तर पहा, एकच्या पुढे ह्या 2 रेषा फक्त ज्या आहेत त्याला पाव इंच म्हणतात. आता या इथे मी इथे दिसत नाही म्हणून मी तुम्हाला इथे दाखवलं. पाव इंच म्हणजे फक्त एवढं 2 रेषा एवढं अंतर असतं. इथे पाव इंच आहे. आता मी तुम्हाला सांगितलं हे पाव इंच परत अर्धा इंच. आता पाऊण इंच म्हणजे काय पहा, इथून ही लांब रेषा आहे इथेपर्यंत अर्धा इंच आपलं झालेलं आहे. तर त्याच्या पुढे ह्या दोन रेषा म्हणजे पहा 1 2 3, ही चौथी लांब आणि ही 5 आणि 6, ही अर्धाच्या पुढे या दोन रेषा आहेत, याला पाऊण इंच असं आपल्याला म्हणायचं आहे. तर इथून एवढं अंतर आपलं पहा, हे एकला दोन रेषा कमी, एकला पहा इथपर्यंत हे पाऊण इंच आपलं झालं. ही एक आणि ही दोन, दोन रेषा कमी म्हणजे पाऊण इंच आपलं अंतर होतं. तर सुरुवातीला आपण पाव इंच पाहिलं, नंतर अर्धा इंच पाहिलं, आता इथे आपण या इथे पाऊण इंच पाहिलं. पाऊण इंच झालं की 1 इंच इथं आपल्याला दिलेलंच आहे हे पूर्ण. हे आता 1 इंचापर्यंत झालं. आता पहा 1.25 इंच म्हणजे काय, 1.25 इंच म्हणजे 1.2. तर 1.25 इंच म्हणजे 1 आणि पाव. आपण जेव्हा एखादी गोष्ट मोजत असतो तेव्हा 4 भाग असतात, तर 1 आणि पाव म्हणजे या इथे पाव. आपण जेव्हा पाव इंच मोजलं तेव्हा 2 रेषा होत्या, तर हे 1 आणि हे 2 रेषा याला 1.25 इंच असं म्हणायचं. तर मी तुम्हाला इथं स्पष्टपणे दाखवलेलं आहे, एवढं अंतर हे जे असतं ते 1.25 इंच असतं. आता हे म्हणाल तुम्ही हे का सांगत आहात, आम्हाला माहिती आहे, पण हे ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत जेव्हा त्या ब्लाऊज शिवायला शिकतात तेव्हा त्यांना काहीही माहीत नसतं, त्यासाठी मी बिगनर्ससाठी मी हे सर्व सांगत आहे. तर आता पहा हे झालं 1.25 इंच. आता 1.5 म्हणजे 1.5 इंच. तर पहा 1 आणि अर्धा म्हणजे 1.5 झालं. तर अर्धा इंच आपण पाहिलेलं आहे, इथून एवढं हे आपलं अर्धा इंचाचं माप आहे. तर 1.5 इंच म्हणजे हे 1 आणि हे अर्धा म्हणजे 1.5 इंच. लक्षात आलं? 1 आणि हे अर्ध म्हणजे 1.5 इंच आपलं या इथे झालेलं आहे. आता 1.75 इंच म्हणजे 1.75. तर पाऊण इंच, पाऊण इंच म्हणजे 0.75 होतं. आणि त्याच्या पुढे आता पाऊण इंच मी किती दाखवलं तुम्हाला इथंपर्यंत, एकला 2 रेषा कमी. तर 1.75 इंच म्हणजे इथे पहा 1.5 आणि पुढे 2 रेषा, ही जी रेषा आहे इथंपर्यंत 1.75 इंच होतात, म्हणजे 2ला 2 रेषा कमी असं आपण पकडायचं आहे. तरी हे 1.75 इंच होतं. तर या इथे अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवलं, इथेपर्यंत हे आपलं 1.75 इंच अंतर झालेलं आहे आणि परत हे 2 इंच अंतर बरोबर आहे. तर आता तुम्हाला या इथे पहा, तुम्हाला पुढील मुंड्याचा आकार आपण जेव्हा पाऊण इंचावरती देतो तेव्हा पहा पाऊण इंच इथंपर्यंत एकला 2 रेषा कमी असं होतं, तेव्हा आपण इथून असं पाऊण इंचावरती मार्किंग अशा पद्धतीने करायचं, म्हणजे 0.75.
हे लक्षात घ्या. आता 1.5 इंच म्हणजे इथून हे 1.5, 1.5, इथून हे 1.75 इंच, 1.75, हे अशा पद्धतीने होतं. आता नंतर 1.25 इंच पाहिलं, 1.75 इंच पाहिलं, 2 इंच पाहिलं, आता 2.25 इंच. तर 2.25 इंच म्हणजे आपण कसं 1 इंचा 1.25 इंचासाठी 1 इंच आणि पुढे 2 रेषा म्हणजे 1.25 इंच झाले. तसंच या इथे 2 इंच आणि पुढे 2 रेषा म्हणजे 2.25 इंच झाले. आणि 1.5 इंच 1 आणि अर्धा 1.5, तसं 2 आणि अर्धा हे आपलं अर्धा इंच आहे, हे लक्षात ठेवा. हा जो एरो असतो तिथपर्यंत अर्धा इंचाचं असं अंतर असतं. 2 आणि हा अर्धा 2.5 झाले. परत 2 आणि या इथे पहा, ह्या परत अर्ध्याच्या पुढे 2 रेषा, हे 2.75 इंच झालेलं आहे. इथून तुम्हाला मी दाखवते 2.75 इंच, 2.75 म्हणायचं त्याला. इथपर्यंत या इथे 2.75 या पद्धतीने या इथे हे मार्किंग झालं. परत पुढे 3 इंच, परत 3.25 इंच, 3.5 इंच, 3.75 इंच आणि 4 इंच, अशा पद्धतीने सर्व मार्किंग आपलं होत असतं. तर तुम्हाला या इथे सर्व समजच असेल. याच पद्धतीने पुढे असंच जायचं आहे. आता पहा, मी या इथे 0.25 इंच म्हणजे 2 रेषा मी इथे तुम्हाला सरळ सरळ लिहून दाखवते. अर्धा इंच हे इंचमध्ये आहे, अर्धा इंच म्हणजे इथे पहा 4 रेषा, 1 2 3 4, इथे हे 4 रेषा आलेल्या आहेत. आता पहा अर्धा इंच 0.75ला काय म्हणायचं हे मी तुम्हाला या इथे सांगते. 0.75 म्हणजे पाऊण इंच, इथपर्यंत अर्धा आणि वरती 2 रेषा, याला 0.75 म्हणतात आणि हे पाऊण इंच असतं आपल्या भाषेमध्ये. परत 1 इंच तुम्हाला माहीतच आहे, परत 1 इंच आपले इथेपर्यंत होतात. आता 1.25 म्हणजे 1.25 इंच, तर पहा 1.25 इंच एवढं असतं, 1 इंच आणि वरती 2 रेषा, याला काय म्हणतात 1.25 इंच.
तर कशाला काय म्हणतात हे समजत नाही, त्यांच्यासाठी मी इथे तुम्हाला सर्व लिहून दाखवते. 1.5 म्हणजे 50, कधी कधी 1.5 पण असं लिहितात. तर पहा म्हणजे 1.5 इंच आहे, याला काय म्हणायचं? 1.5 इंच. आता 1.75 इंचाला काय म्हणायचं आहे? 1.75, 1.75 1.75 इंच. आता परत या इथे बरोबर 2 आहे. आता 2.25 इंच म्हणजे 2.2, याला 2.25 म्हणतात इंच. परत 2.5 इंच 1.5, हे झाले 2.5. 2.75 इंच म्हणजे 2.75, 2.75 इंच. हे सर्व अशा पद्धतीने या इथे होत जातं. म्हणजे तुमचं या इथे सर्व कन्फ्युजन दूर झालेलं असेल. 0.75 म्हणजे काय, 1.2 म्हणजे काय, 1.5 म्हणजे काय, 1.7 म्हणजे 1.75 म्हणजे काय, या इथे सर्व तुमचं जे काही कन्फ्युजन असेल ते दूर झालेलं असेल. तर या इथे मी तुम्हाला हे सर्व असंच या इथे असं सर्व टेपचं करत जायचं आहे. तर मी या इथे तुम्हाला अगदी स्पष्टपणे आणि सविस्तर असं माहिती या इथे सर्व सांगितलेली आहे. तर तुम्हाला आणखी काही शंका आहेत का टेपविषयी, तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.